की लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्वाचं महत्व. नेतृत्व हा जो शब्द आहे याला आपण सर्वसाधारण भाषेमध्ये नेता असं म्हणतो. नेता किंवा नेतृत्व ही काही राजकीय क्षेत्रापुरती संबंधित असलेली बाब नाही, हे आधी लक्षात घ्या. समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये नेतृत्वाची गरज असते, कारण नेतृत्व हे समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतं. जर समाजाकडे नेतृत्व नसेल तर समाजाला दिशा कोण दाखवेल, मार्गदर्शन कोण करेल, समाजामध्ये समन्वय कोण घडेल? म्हणून प्रत्येक समाजामध्ये योग्य आणि चांगल्या नेतृत्वाची गरज असते. म्हणून नेतृत्वाशिवाय कोणत्याही देशाची, समाजाची, राष्ट्राची कल्पना करता येणार नाही. नेतृत्वामध्ये कोणते गुण असले पाहिजे याबद्दल खूप मोठी यादी आहे की नेता असा असला पाहिजे, तसा असला पाहिजे, तसा असला पाहिजे. पण राज्यशास्त्राचे जे जनक आहेत अरिस्टॉटल यांनी तीन शब्दामध्ये नेतृत्वाचे गुण सांगितले आहेत. तो असं म्हणतात, अरिस्टॉटल असं म्हणतात की नेतृत्वामध्ये तीन गुण असले पाहिजे, लॉगॉस, पॅथॉस आणि इथॉस. हे तीन शब्द त्यांनी सांगितले की हे तीन गुण नेतृत्वामध्ये असले पाहिजे. म्हणजे तीन गुण मराठीमध्ये याचा अर्थ काय होतो, तर पहिला मुद्दा त्याने सांगितला की नेतृत्वामध्ये सामाजिक भावनिष्ठा असली पाहिजे, म्हणजे त्याचं नैतिकदृष्ट्या त्याचं चारित्र्य उंच असलं पाहिजे. कारण नेत्याला लोक आदर केव्हा देतील, मान सन्मान केव्हा देतील, जेव्हा त्याच्या चारित्र्याबद्दल तुमच्या मनामध्ये विश्वास असेल की याचं चारित्र्य पारदर्शक आहे. आता शिवाजी महाराजांचं आपण नेहमी गौगवा करतो. का गौगवा करतो? वास्तविक शिवाजी महाराजांचं राज्य खूप लहान होतं, औरंगजेबाचं राज्य खूप मोठं होतं, पण आपण औरंगजेबाचं नाव का घेत नाही, शिवाजी महाराजांचं नाव घेतो? कारण शिवाजी महाराजांचं चारित्र्य नैतिकदृष्ट्या उंच होतं. त्यांचं चारित्र्य कसं चांगलं होतं हे सांगण्यासाठी आपण काय करतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कथा सांगतो.
जी तुम्हा सर्वांना ऐकली असेल, माहीत असेल की कल्याणच्या सुभेदाराची अत्यंत सुंदर सुनेला सुनेला जेव्हा शिवाजी महाराजांचे सरदार पकडून आणतात तेव्हा शिवाजी महाराज त्यांना मान सन्मान देऊन साडी चोळी देऊन परत पाठवतात आणि उलट तिचा जय जयकार करतात की अशी आमची माता असती तर आम्ही देखील इतके सुंदर राहिलो असतो. म्हणजे ही जी स्त्री राक्षण्य वृत्ती आहे याच्यामधूनच त्याचं चारित्र्य जे आहे ते चारित्र्य स्पष्ट होतं. म्हणून अरिस्टॉटल असं म्हणतो की नेत्याचं नैतिक चारित्र्य असलं पाहिजे. जर त्याच्यामध्ये नैतिक चारित्र्य असेल तर तो समाजाला प्रभावित करू शकेल. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये नेत्याच्या चारित्र्याला फार महत्वाचं स्थान असतं. जर चारित्र्य नसेल तर लोकांचा पाठिंबा मिळणार नाही, लोक त्याचं ऐकणार नाही, लोक त्याचं मान्य करणार नाही. मग पहिली गोष्ट की नेता हा नैतिकदृष्ट्या उच्च चारित्र्याचा असला पाहिजे. दुसरी त्यांनी कन्सेप्ट मांडले की त्याच्यामध्ये कारुण्य असलं पाहिजे. दुसरा जो शब्द सांगितलाय त्याचा अर्थ त्यांनी सांगितलाय कारुण्य. कारण नेत्यामध्ये जर कारुण्य असेल तर तो भावनिक दृष्ट्या समाजाला प्रेरित करू शकतो. कारण कोणत्याही समाज समाजाला प्रेरित करण्यासाठी त्याला भावनिक बनवणं गरजेचं असतं. समाजामध्ये इमोशन निर्माण करणं गरजेचं असतं. एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या घटनेबद्दल समाजामध्ये भावना किंवा भावनिकता निर्माण करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत भावनिकता निर्माण होत नाही तोपर्यंत समाजाचे लोक नेत्याच्या पाठीमागे जात नाही. आपण साने गुरुजीची आई ची कथा आहे, श्यामची आई ऐकून का बरं रडतो? आपल्या समोर तर आपली आई रोज राहते तरी रडत नाही. ती गोष्ट वाचल्यानंतर आपल्या डोळ्यात अश्रू का येतात? कारण ती वाचताना त्या कथेशी आपण भावनिक दृष्ट्या समरस होतो. म्हणून समाजाचे लोक नेत्याच्या पाठीमागे का जातात? कारण तो भावनिक दृष्ट्या लोकांमध्ये प्रेरणा निर्माण करतो. समाजाला भावनिक बनवणं गरजेचं असतं, कारण समाजामधल्या भावनांना हात घातल्याशिवाय लोकांमध्ये युनिटी तयार होत नाही, एकात्मता तयार होत नाही. म्हणून नेत्यामध्ये कारुण्य असलं पाहिजे. म्हणजे समाजाच्या भावना कुरवाळण्याची, त्याच्यामध्ये अस्मिता निर्माण करण्याची किंवा प्रतीक निर्माण करण्याची ताकद असली पाहिजे. हा दुसरा मुद्दा त्याने मांडलेला आहे. आणि तिसरा मुद्दा त्याने मांडलेला आहे लागोस, की ज्याचा अर्थ होतो शब्द संपत्ती. आता याचा अर्थ काय की नेत्याकडे शब्द संपत्ती असली पाहिजे असली पाहिजे म्हणजे काय असलं पाहिजे की तो जो कृती करतो की कृतीचं तर्कसंगत स्पष्टीकरण समाजासमोर मांडता आलं पाहिजे की मी हे काम का करतो, मी हा निर्णय का घेतला, मी ही योजना तुमच्या पुढे का आणली, हे तर्कसंगतरित्या नेत्याला समाजापुढे मांडता आलं पाहिजे, तरच तो बौद्धिक पातळीवर समाजाला प्रभावित करू शकतो. जर त्याला स्वतःच्या कृतीचं तर्कसंगतरित्या मांडता येत नसेल तर तो नेता लोकांना अपील होत नाही. नेता जे बोलतो ते समाजाला तार्किक वाटलं पाहिजे, पटलं पाहिजे, तरच लोक त्याला पाठिंबा देतात. म्हणजे आपल्या कृतीचं तर्कसंगत स्पष्टीकरण जे आहे ते स्पष्टीकरण त्याला देता आलं पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये जे नेतृत्वाची जी कल्पना आहे ती फार वेगळी असते. पहिली गोष्ट, लोकशाहीमध्ये नेतृत्वामध्ये स्पर्धा असते. कारण लोकशाहीमध्ये जे नेतृत्व निर्माण होतं ते मतपेटीतून निर्माण होतं, हे लक्षात घ्या. इतर ज्या शासन पद्धती आहेत, राजेशाही आहे. आता राजेशाहीमध्ये जे नेतृत्व जन्माला येतं ते स्पर्धेतून जन्माला येत नाही, तर ते राणीच्या उदरातून जन्माला येतं, हे लक्षात घ्या. राजेशाहीमध्ये राजा कोण बनतो? जो राजाचा मुलगा असतो तो, मुलगा नसेल तर मुलगी, आणि कोणी नसेल तर त्याने दत्तक घेतलेला आहे तो. पण लोकशाहीमध्ये असं असतं का? लोकशाहीमध्ये ज्याला जनतेचा पाठिंबा असतो तो नेता बनतो. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्वामध्ये स्पर्धा असते आणि स्पर्धेमध्ये ज्याला जास्त लोकांचा पाठिंबा असतो तो पुढे येतो. कारण लोकशाहीमध्ये नेतृत्वाची स्पर्धा ही मुक्त असते, तिथं कोणतीही अडकाटी नसते. म्हणून आपल्या देशामध्ये नरेंद्र मोदी सारखे, मनमोहन सिंग सारखे, अटल बिहारी वाजपेयी सारखे कोणत्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसलेले लोक या देशाचे पंतप्रधान बनले. आता मनमोहन सिंग तर एक सामान्य प्राध्यापक होते, सामान्य प्राध्यापक होते, त्यांच्या घरातलं तर कोणीच राजकारणात नव्हतं. नरेंद्र मोदी तरी संघामध्ये काम करत होते, बीजेपी मध्ये काम करत होते. मनमोहन सिंग तर काँग्रेसमध्ये सुद्धा काम करत नव्हते, काँग्रेसमध्ये पण नव्हते, एका विद्यापीठात प्राध्यापक होते, तरी देखील त्यांना पंतप्रधान पद मिळालं. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये कोणालाही नेतृत्व करण्याची संधी प्राप्त होऊ शकते. तर लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्वासाठी स्पर्धा असते, हे लक्षात घ्या. दुसरा महत्वाचा फॅक्टर लोकशाहीमध्ये असे असतो की लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्व हे परमनंट नसतं.
इतर ज्या शासन पद्धती आहेत, राजेशाही आहे, हुकुमशाही आहे, लष्करशाही आहे, तिथं नेता काय तो अनेक वर्ष सत्तेवर असतो. पण लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक नेता दीर्घकाळ सत्तेवर राहीलच असं नाही, कारण आपण पाच वर्षापुरतं नेतृत्व निवडून देत असतो. पुन्हा जर त्याला संधी दिली नाही तर ते नेतृत्व लयात जातं. जसं मनमोहन सिंग आहे, ज्यांना दोनदा आपण निवडून दिलं, चारला निवडून दिलं, नऊला निवडून दिलं, चौदाला पराभूत केलं. दहा वर्षापासून नरेंद्र मोदींकडे नेतृत्व आहे. म्हणजे लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्व हे कायमस्वरूपी नसतं, त्याला आपला परफॉर्मन्स दाखवावा लागतो. ज्याचा परफॉर्मन्स डल आहे तो आउट होतो, कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्वासाठी प्रचंड चुरस असते. म्हणून सातत्याने लोकशाहीमध्ये नेतृत्वाला आपला परफॉर्मन्स जो आहे तो परफॉर्मन्स दाखवावा लागतो. पुढचा महत्वाचा मुद्दा असा मानला जातो की विशेषतः जे आफ्रो आशियाई देश आहेत, आफ्रो आशियाई म्हणजे आशिया आफ्रिका खंडामध्ये असलेले देश, हे जे देश आहेत या देशांना लोकशाहीची कोणतीही पार्श्वभूमी याआधी नव्हती. आता उदाहरणार्थ आपल्या देशाचं उदाहरण घ्या. आपल्या देशात कधीही लोकशाही नव्हती. दीडशे वर्षे इंग्रजांचं राज्य होतं, त्याच्या हजार वर्ष आधी मुसलमानांचं राज्य होतं, त्याच्या आधी हिंदूंचं वेगवेगळ्या जातींचं राज्य होतं. लोकशाहीची कोणतीही परंपरा नव्हती. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, आपण इंग्लंडचा आदर्श लक्षात घेऊन लोकशाही स्वीकारली. आता ही जी लोकशाही स्वीकारली ही लोकांमुळे यशस्वी झाली असं म्हणण्यापेक्षा आपल्या देशाच्या नेतृत्वामुळे ती यशस्वी झाली असं म्हणणं जास्त योग्य आहे. कारण आपल्या देशाची लोकशाही यशस्वी होण्यामागे आपल्या देशातले जे नेते आहेत ते देखील जबाबदार आहेत. वास्तविक आपल्यासोबत अनेक देश स्वतंत्र झाले. पाकिस्तान स्वतंत्र झाला, श्रीलंका झाला, बांगलादेश झाला, इतर मलेशिया, थायलंड झाला. इथं सत्तर वर्ष लोकशाही टिकली का? कोणत्याही देशात टिकली नाही. उलट त्या देशांमध्ये असं घडलं की ज्याला लोकांनी निवडून दिलं तोच पुढे हुकुमशाह बनला. असं काही देशांमध्ये घडलं. काही देशांमध्ये काय घडलं, ज्याला लोकांनी निवडून दिलं त्याला कोणीतरी मिलिटरीच्या माणसाने मारून टाकलं आणि मिलिटरीची सत्ता प्रस्थापित केली. जसं पाकिस्तानमध्ये घडलं की लोकनियुक्त पंतप्रधानाची हत्या झाली आणि मिलिटरीच्या हातात त्या देशाची सत्ता गेली. असं अनेक देशांमध्ये घडलं. भारतामध्ये यापैकी काही घडलं नाही, कारण या देशामध्ये जे नेतृत्व होतं सुरुवातीपासून, मग सर्वात पहिले पंतप्रधान आहेत पंडित नेहरू, जे शेहेचाळीस पासून चौसष्ट पर्यंत सत्तेवर होते. त्यांनी देखील या देशाची लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी सातत्याने धडपड केली. मग लालबहादूर शास्त्री बनले, मग इंदिरा गांधी बनले. इंदिरा गांधींनी थोडाफार लोकशाहीला नख लावण्याचा प्रयत्न केला. पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लादली. भारतीय लोकांनी इंदिरा गांधीला धडा शिकवला. सत्याहत्तर मध्ये त्यांचे पराभव केला. म्हणून आपल्या देशामध्ये जी सत्तर वर्षापासून आशिया खंडातल्या कोणत्याही देशात सत्तर वर्षापासून लोकशाही नाही, हे लक्षात घ्या. म्हणून भारतामध्ये जी लोकशाही टिकून आहे ती या देशामधले जे नेतृत्व होतं ते नेतृत्व मुळात लोकशाहीवादी होतं. पंडित नेहरू जरी पंतप्रधान होते तरी देखील त्यांनी कधीही हुकुमशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला नाही. सातत्याने लोकशाही मूल्य जी आहेत ती या देशामध्ये टिकून राहतील या दृष्टिकोनातून धडपड केली. पुढचा महत्वाचा मुद्दा असा आहे की लोकशाहीला गतिमान करण्यामागे देखील नेतृत्वाचा खूप मोठा वाटा असतो. विशेषतः जे देश मागासलेले आहेत, आता आपला देशाचं उदाहरण घ्या. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा दहा बारा टक्के लोक शिकलेले होते, खूप जास्त लोक शिकलेले नव्हते. युरोपियन देशांमध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप जास्त होतं. आता दहा बारा टक्के शिकलेल्या लोकांमध्ये लोकशाही टिकवणं हे फार मोठं आव्हान होतं, हे लक्षात घ्या. ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के लोक निरक्षर असताना, कारण जगामध्ये असं मानलं जातं की लोकशाही ही शासन पद्धती फक्त आणि फक्त बुद्धिवान, शिकलेले, ज्ञानी लोकांची शासन पद्धती आहे.
जिथं अशिक्षित लोक राहतात, गरीब लोक राहतात, त्या देशामध्ये लोकशाही शासन पद्धती टिकत नाही. अनेक उदाहरणं घडलेले आहेत. म्हणजे भारतामध्ये लोकशाही व्यवस्थेला कोणतीही गोष्ट अनुकूल नव्हती. जेव्हा आपण मतदानाचा अधिकार दिला लोकांना, घटना समितीमध्ये चर्चा सुरू झाली की आपण मतदानाचा अधिकार सर्वांना द्यायचा, अशी चर्चा सुरू झाली. त्यावेळेस इंग्लंडचे माजी पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी विधान केलं की भारताचे घटनाकार जे आहेत या घटनाकारांना काही नॉलेज आहे की नाही म्हणे. मग त्यांनी एक कॉमेंट्स केली की लहान मुलाच्या हातामध्ये ते भरलेली बंदूक देत आहेत म्हणे, अशी कॉमेंट्स केली. आता लहान मुलाच्या हातात भरलेली बंदूक दिली, त्याला काय समजेल की हिचा कसा उपयोग करायचा, खेळण्यासाठी करायचा की कोणाला उडवण्यासाठी. असा त्यांनी कॉमेंट याच्यासाठी केलं की त्यांचं म्हणणं असं होतं की या देशातली नव्वद टक्का जनता शिकलेली नाही आणि अशा जनतेला मतदानाचा अधिकार दिला ते कोणालाही उडवून देतील ना. कधी कधी आपण उडवतो असा बार, जेलमधल्या वाल्यालाही आमदार खासदार करून टाकतो. हम्म कधी कोणाला निवडून देतो, कधी कोणाला पाडून टाकतो, कधी कधी. पण असं जरी होत असलं, नव्वद टक्के लोक या देशामधले अशिक्षित असले तरी देखील त्यांच्यामध्ये अंगभूत लोकशाही गुण आहे. आपले जे लोक आहेत ते शिकलेले नाहीत, गरीब असतील, पण लोकशाहीचे जे अंगभूत गुण आहेत ते आपल्या कल्चरमध्ये आहेत. हे लक्षात घ्या. आपल्या देशाची जी कल्चर आहे ही आक्रमक नाही, हे लक्षात घ्या. भारतामध्ये आधीच्या काळात देखील आणि नंतरच्या काळामध्ये भारताने कधीही जगातल्या कोणत्याही देशावर कधीच आक्रमण केलं नाही, कारण आपला देश हा सहिष्णू देश मानला जातो आणि हीच सहिष्णुता जिने या देशाच्या लोकशाहीला तारलेला आहे, हे लक्षात घ्या. सर्वांना सामावून घेण्याची जी वृत्ती आहे ही सर्वांना सामावून घेण्याची वृत्ती सहिष्णुतेची आहे. दुसरा महत्वाचा लोकशाहीबद्दल असा बराचसा गैरसमज आहे तरुण पिढीचा की काही लोकांना असं वाटतं की लोकशाहीमध्ये खूप विलंब लागतो निर्णय घ्यायला, हळूहळू चालते, त्याच्यामुळे आपल्या देशाची प्रगती कमी झाली. आपल्या देशात हुकुमशाही राहिली असती ना किंवा दुसरी राजवट राहिली असती ना, खूप पुढे गेला असता, असं पण मतं मांडणारे लोक आहेत. पण विशेषतः ते या संदर्भात चीनचं उदाहरण देतात. आपल्या देशामध्ये याचं सर्वात सोपं उदाहरण काय आहे? लोक चीनचं उदाहरण देतात की चीन आपल्या शेजारी आहे, आपल्या सोबतच तो स्वतंत्र झाला, आज तो कुठं आहे, आपण कुठं आहे, अशी कंपॅरिझन केली जाते. पण चीनमधली जी विकास प्रक्रिया आहे, ही विकास प्रक्रिया केव्हा तिचा बुडबुडा फुटेल याची गॅरंटी नाही. कारण चीनमध्ये ही जी जोर जबरदस्ती करून हा विकास केलेला आहे, भारताचा किंवा जे जे लोकशाही देश आहेत त्यांच्या विकासामध्ये शाश्वतपणा आहे. कदाचित हळू असेल. आपण ऐकलाय कासव ससाची शर्यत गोष्ट सांगितली ना लहानपणी, हम्म तशी गोष्ट आहे. ससा कितीही पळत असला तरी आपल्या नियमाप्रमाणे कासव जिंकणार आहे. कारण जे जे लोकशाही देश आहे, बघा अमेरिका आहे, चारशे वर्षापासून हळूहळू विकास चालू आहे. इंग्लंडचा हजार वर्षापासून विकास सुरू आहे. रशियाचं काय झालं, खूप मोठा देश झाला, जगातली दुसरी महासत्ता झाला. आज काय परिस्थिती आहे, भारतापेक्षा खाली आहे. कारण लोकशाहीमध्ये कदाचित राजकीय नेतृत्व हळूवार निर्णय घेतं, पण जो काही निर्णय होतो तो सर्वांशी विचारविनिमय करून, चर्चा करून, मतैक्य करून घेतला जातो. कारण लोकशाहीमध्ये संवादाला महत्व आहे, डायलॉगला महत्व आहे. लोकशाहीमध्ये नेतृत्व काय करतं की जनतेशी संवाद साधतं, डायलॉग साधतं आणि जनता, कारण लोकशाहीमध्ये जो कोणी नेता असतो तो जनतेसारखा असतो, हे लक्षात घ्या. हुकुमशाहीमध्ये नेता हा वरच्या वर्गाचा असतो. लोकशाही व्यवस्थेमध्ये जो कोणी नेता असतो तो जनतेसारखा असतो आणि जनतेच्या इच्छा आकांक्षा लक्षात घेऊन तो वागत असतो, हे लक्षात घ्या. जनतेच्या बाहेर जाऊन त्याला काही करता येत नाही, कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्वाला जे लोकशाही मूल्य आहेत, रूढ्या आहेत, प्रथा आहेत, परंपरा आहेत, याचा विचार करून चालावा लागतो. आणि जर त्याच्या विरोधात जाऊन त्याने काम करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे लोकांच्या मनाच्या विरोधात जाऊन एखादा नेता जर वागू लागला तर लोकशाहीमध्ये अशा नेत्याला घरी पाठवलं जातं. लोकशाहीमध्ये जर मी तुम्हाला इंदिरा गांधींचं उदाहरण सांगितलं, इंदिरा गांधी या देशाच्या परंपरेच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणीबाणी लागून, लोकांनी इंदिरा गांधींना त्यांची जागा दाखवून दिली, हे लक्षात घ्या. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये नेतृत्व जरी महत्वाचं असलं तरी नेतृत्व हे मालक नसतं, हे लक्षात घ्या. लोकशाही व्यवस्थेमध्ये नेता हा काही देशाचा मालक नसतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला काय म्हणतात? ते पंतप्रधान म्हणत नाही, ते स्वतःला प्रधान सेवक म्हणतात. प्रधान सेवक म्हणजे देशाचा पहिला सेवक असं म्हणतात. कारण ते जरी पंतप्रधान म्हणून बसलेले असले तरी ते या देशाचे मालक नाहीत, तर या देशाचे सेवक आहेत. मालक कोण आहेत? तर आपण आहे. कारण नेतृत्व कोणी निर्माण केलंय? तर आपण निर्माण केलंय. कारण लोकशाहीमध्ये मतपेटीमधून नेतृत्व जन्माला आलंय आणि मतपेटीमधून जर नेतृत्व जन्माला आलेलं असेल तर मतपेटीचा आदर त्याला राखावा लागतो. आणि जर मतपेटीचा आदर त्याने राखला नाही तर जनता त्याला पाच वर्षानंतर धडा शिकवते. म्हणून लोकशाहीमध्ये नेतृत्वाला प्रत्येक गोष्ट करत असताना फार विचार करावा लागतो, हे लक्षात घ्या. कदाचित हळूवार असेल, शासन हळूवार असेल, निर्णय प्रक्रिया हळूवार असेल, पण ती विचार विनिमय करून, चर्चा करून, संवाद करून साधली जाते. म्हणून तिचे जे रिझल्ट आहेत ते रिझल्ट आपोआप दिसायला लागतात, कदाचित उशिरा दिसतात. आता भारताची डेव्हलपमेंट सुरुवातीला दिसायची नाही, अनेक वर्ष, चाळीस पन्नास वर्ष पहिले डेव्हलपमेंट दिसायची नाही. हळूहळू आता जगामध्ये भारताची डेव्हलपमेंट दिसायला लागली. भारत प्रगत देश होईल. नरेंद्र मोदींनी सांगितलंय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत प्रगत होईल. नाही होणार सत्तेचाळीस, साठ पर्यंत होईल, सत्तर पर्यंत होईल. ही प्रतिमा आता विकसित व्हायला लागली, कारण या देशाचे लोकशाहीचे रिझल्ट हे दिसायला लागले. कारण जगामध्ये जेवढे प्रगत देश आहेत इथं सर्व ठिकाणी लोकशाही, एकही हुकुमशाही देश जगामध्ये प्रगत नाही, एकही देश नाही की तो प्रगत आहे. उलट लोकशाही असलेले असंख्य देश आहेत. म्हणून लोकशाहीला दिशा देण्याचं, वळण देण्याचं आणि गती देण्यामध्ये नेतृत्वाचा खूप मोठा वाटा आहे.